ग्राहकांनो, ऑनलाईन वजन काटे खरेदी करत असाल तर थांबा. वैद्यमापन विभागाकडून अशाच प्रकारच्या बोगस वजन काट्या विक्रेत्यावर कारवाई केली आहे आणि तब्बल 600पेक्षा जास्त वजन काटे जप्त केले आहेत. त्यामुळे आपली फसवणूक होऊ शकते. हे काटे खरोखर बोगस आहेत, त्यावर कोणतीही शासकीय पडताळणी केलेली नाही किंवा त्यांच्या तारखा संपून 3-3 वर्ष झालेत. असे काटे जे स्क्रॅपमध्ये विकले गेले काटे, ते व्यापाऱ्यांना ऑनलाईनच्या माध्यमातून व अनधिकृत एजंटच्या माध्यमातून विक्री होते. याची माहिती मिळताच त्या गोडाऊनवर धाड टाकली व तब्बल 550 काटे डोंबिवली निरीक्षकांनी जप्त केले आहेत. सविस्तर वृत्त असे की ऑनलाईनच्या OLX साईटवर जे काटे मार्केटला 3500 रुपयाला उपलब्ध होतात, ते काटे अक्षरशः 1500 रुपयाला विकतात, अशी माहिती महाराष्ट्र राज्य वैद्यमापन संघटना कल्याण डोंबिवली यांना मिळाली असता नेमकं हा काय प्रकार आहे याची सविस्तर चौकशी केली असता याचं रॅकेट उघड झालं व अनधिकृतपणे अनेक एजंटांचा सुळसुळाट झाला होता, जे व्यापाऱ्यांकडे जाऊन ज्याची वैद्यमापन विभागाची लायसनची मुदत संपून 3-3 वर्ष झाले, तशा अधिकृत आहेत का, अधिकृत विक्रेते आहेत का, त्यांनी काटे नेमके कुठून घेतले आहेत याची चौकशी करण्यासाठी सुद्धा ही संघटना पाठपुरावा करत आहेत. मात्र या क्षणाला व्यापाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कोणतेही ऑनलाईन खरेदी काटे करताना काळजी घ्या.
पण टायटनचेच आहे.
विशेषतः हे 600 जे काटे सापडले त्यामध्ये टायटन कंपनी, जी डोंबिवली शहरामध्ये टायटन कंपनी आहेत, या टायटन स्केलचे हे 600 काटे आहेत. त्यामुळे टायटनचा आपण कोणताही काटा जर या काळामध्ये खरेदी केला असेल तर तो योग्य आहे की नाही आपल्या अधिकृत परवानाधारकांकडून त्याची चौकशी करून घ्या, अन्यथा आपल्यावर सुद्धा कारवाई होण्याची शक्यता आहे. या क्षणाची अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी.
इतना अंदर क्या करेगा?
चलेगा, ठीक है, ठीक है.
हाँ, उसको दे दो तीन काटा, ऐसा मत करो यार.
पैसा किसके पास देने का पैसा?
चिल्लाए तो उधर नहीं चलता है आपका.
अच्छा, पैसा उनको भेज दूँ मैं गूगल पे?
हाँ, भेज दो.
ठीक है. ठीक तीन ले रहे, तीन.
कितना ले रहे? तीन ले रहे, पाँच ले रहे? अभी तीन ले रहे ना?
ठीक है, ठीक है.
हाँ, तीन ले लो.
कितना देने का?
गूगल पे करो और मेरे को कंफर्म करो, तो फिर मैं बोलता हूँ उसको.
ठीक है, ठीक है, चलेगा.
कितना देने का?
हाँ, किधर अभी, किधर, ऊपर है क्या नीचे?
ऊपर है, अभी नीचे जा रहा है.
हाँ, तो तीन लेके तुम मेरे को कंफर्म करो, फोन करो.
ठीक है, ठीक है. पैसा कितना डाल दूँ?
हाँ, तीन लिए तो कितना डालेगा तुम? लास्ट टाइम कितना डाला था?
ठीक है, ठीक है. 3000 ना?
3000 डालो, हाँ.
3000 ना?
3000.
ठीक है, ठीक है.
और अपना.